वन्यजीव सप्ताहाचे औचित्य साधून Tiger Research and Conservation Trust आणि वनविभाग यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील विद्यार्थ्यांसाठी वन्यजीव संवर्धनाबाबत जनजागृतीपर भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. S Chandra girls college Tidka, Shiv आदिवासी विद्यालय डव्वा, लोकसेवा विद्यालय कोसमतोंडी आणि वाघाये कॉलेज चोपडे येथील विद्यार्थ्यांनी यात उत्साहाने भाग घेतला. वन्यजीवांचे संरक्षण आणि मानवी वन्यजीव सहअस्तित्व यासारख्या महत्त्वपूर्ण विषयांवर विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. कार्यक्रमात विविध उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आले. मानव आणि वन्यजीव सहअस्तित्व या हृदयस्पर्शी विषयावर विद्यार्थ्यांनी आपली कल्पकता चित्रांत उतरविली आणि संवर्धनाचा प्रभावी संदेश दिला. वन्यजीवांचे पर्यावरणातील महत्त्व, त्यांच्या संवर्धनाचे उपाय तसेच मानवी वन्यजीव संघर्ष कमी करण्याच्या दृष्टीने माहितीपूर्ण सादरीकरणे करण्यात आली. वन्यजीवावर आधारित ज्ञानवर्धक प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली, ज्यात विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडली आणि विजेत्यांना पारितोषिके देऊन सन्मानित करण्यात आले. या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग आणि वन्यजीवांविषयी प्रेम, संवेदनशीलता आणि जबाबदारीची भावना अधिक दृढ झाली. कार्यक्रमाचे संयोजन Tiger Research and Conservation Trust यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने करण्यात आले. या कार्यक्रमात सडक अर्जुनी क्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तारोने, संवर्धन अधिकारी हिवराज राऊत, क्षेत्र सहाय्यक संजय पटले, गोटाफोडे, पारधी तसेच इतर वनकर्मचारी आणि वर्ग आवर्जून उपस्थित होते. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव वाढून ते भविष्यात जबाबदार नागरिक म्हणून घडतील, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केला.